स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मी महेंद्र आर के घेऊन आलेलो आहे महत्त्वपूर्ण माहिती. तर मित्रांनो, आता सध्या भरती निघलेली आहे post office G D S भरती दोन हजार सव्वीसची. तर यामध्ये ना आपल्याला काही परीक्षा द्यायची गरज नसणार आहे, म्हणजे विद्यार्थ्याच्या टक्केवारी व गुणवत्तानुसारच विद्यार्थ्याचं सिलेक्शन हे करणार आहे. तर आपण त्याबद्दल काही माहिती बघूया. तर पदं आहे ना, हे तीन प्रकारचे असणार आहे. तर G D S branch post master, तर G D S assistant branch post master आणि नंबर तीनची पोस्ट आहे ही आहे डाकसेवक. तर अशा टोटल एकदम अठ्ठावीस हजार जागा निघलेल्या आहे. तर याच्यासाठी आहे बघा शैक्षणिक पात्रता. शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण, आपण बारावी असलं तरी चालतं, ग्रॅज्युएशन असलं तरी पण चालतं. त्या व्यतिरिक्त आपल्याला M S C I T झालेली असण्याने इम्पॉर्टंट आहे खास करून. तर याच्यासाठी वयाची अट आहे आपल्याला अठरा वर्ष पूर्ण असले पाहिजे तरच हा फॉर्म भरला जाईल आणि शेवटचं वय आहे चाळीस वर्षापर्यंत आपल्याला भरलं जाईल. त्याचप्रमाणे एस सी एस टीसाठी आपल्याला पाच वर्षाची सूट दिलेली आहे फॉर्ममध्ये, तर तसेच ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट दिलेली आहे. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला चलन आहे ना, हे <clears throat> general असेल, ओ बी सी असेल, ई डब्ल्यू एस असेल, तर याच्यासाठी शंभर रुपये हे ऑनलाईन चलन असणार आहे. आणि एस सी एस टी अपंग आणि महिलांसाठी काहीच चलन वगैरे काही नाही आहे. तर असेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या जागा आहे, तसेच संपूर्ण भारतातच मानल्या जाईल सरळ सरळ जागा. फॉर्म भरण्याची पद्धत ही सरळ सरळ ऑनलाईनच आहे. जी वेबसाईट आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो, पण शक्यतो ठीक आहे टाकून देतो, ज्याला भरायचा असेल त्या इच्छुकांनी मला संपर्क साधावा. हां, तर याची शेवटची तारीख आहे बघा एकतीस जानेवारीला सुरू होणार आहे फॉर्म, असं काल दिलेलं गेलं होतं. तर चौदा फेब्रुवारीपर्यंत डेट आहे याची, पण परंतु या डाक सेवा आहे ना याच्यामध्ये डेट वाढतच राहतात. तर शक्यतो आपण डेट वाढत राहणार आहे, काही फिक्स डेट चौदा फेब्रुवारी अशी नाही आहे, पण याच्यावरती दिलेलं आहे म्हणून आपण तोंडी सांगतोय की चौदा फेब्रुवारी डेट राहील म्हणून. तर हा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला कागदपत्र काय काय लागतील याबद्दल आता माहिती घेऊया आपण. तर फॉर्म भरण्यासाठी आपल्याला कागदपत्र लागेल, विद्यार्थ्याचा आधार कार्ड लागेल, विद्यार्थ्याची ईमेल I D लागेल, विद्यार्थ्याचा मोबाईल नंबर लागेल, तसेच विद्यार्थ्याची शैक्षणिक माहिती दहावी बारावी ग्रॅज्युएशन जे असेल ते. तर फॉर्म भरताना पासपोर्ट फोटो तर लागणारच आहे. काही काही जण आहे ना पासपोर्ट फोटो लाईव्हवाला टाकतात, तर तो टाकू नये, सिलेक्शनच्या वेळेस प्रॉब्लेम होती, फॉर्म रिजेक्ट होतो. तर पासपोर्ट फोटो टाकावा, बॅकग्राऊंड क कलरनुसार असावं, काहीतरी व्हाईट नसावा शक्यतो बस. आणि शेवटी कास्ट प्रमाणपत्र, एवढे डॉक्युमेंट लागतात आपल्याला भारतीय डाक विभागाचा फॉर्म भरण्यासाठी. तर माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.